नमस्कार. इकडे अश्विन हा प्रियाला खूप फोन करत असतो, पण भामटी प्रिया मुद्दाम त्याचा फोन उचलत नसते. ती म्हणत असते, जरा ह्याला तडफडू दे, तडफडू दे म्हणजे याला कळेल माझी खरी किंमत, म्हणजे तो माझ्या मागे मागे येईल. आणि असंच होतं. आता प्रिया फोन उचलत नाही म्हणून अश्विन हा किल्लेदारांच्या घरी येतो. अश्विनला तिथे बघून प्रतिमाला जरा धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, अश्विन बाळा तू इथे? अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या तन्वी बरी आहे ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, का रे तन्वीला काय झालंय? तन्वी तर ओके आहे, तिला काहीच नाही झालंय, बरी आहे ती. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं कधीपासून मी तिला फोन ट्राय करतोय पण ती फोन उचलतच नाहीये. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, तुला तिच्याशी बोलायचंय का? आता तोपर्यंत वरनं प्रिया खालती यायला निघालेली असते आणि लगेच ती अश्विनला बघते आणि लपते. तेव्हा प्रतिमा म्हणते, मग जा तू ती तिच्या रूममध्ये जा, ती रूममध्ये असेल. आता लगेच भामटी प्रिया पळ पळत आपल्या रूममध्ये जाते, बेडवर झोपते आणि डोळ्यांना पाणी लावून घेते की ती रडते असं दाखवायला. आता अश्विन येतो आणि म्हणतो, प्री तन्वी तन्वी काय झालं? तन्वी तू रडतेस का? तर आता ही भामटी प्रिया परत नाटक करायला सुरुवात करते, अश्विनला परत घोळात घ्यायला सुरुवात करते. बघ ना रे अश्विन कसं आहे, अरे माझं ना कुठेच मन लागत नाहीये, मला सारखं सारखं तोच दिवस आठवतो ज्या दिवशी अर्जुनने सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. कसं झालंय बघ ना, अरे माझं दोनदा लग्न मोडलं, आता कोण करणार आहे माझ्याशी लग्न? अख्खा समाज मला नावं ठेवेल, आता कोणच मला स्वीकारणार नाही रे. आता अश्विन काहीच बोलत नाही, तो फक्त बघत असतो तिच्याकडे. तेव्हा भामटी प्रिया मनात म्हणते, अरे मूर्ख मुला, बोल ना बोल ना, मी आहे तुझ्यासोबत, मी करेन तुझ्याशी लग्न, नको काळजी करूस, मी तुला स्वीकारेन. पण तो काही तसं बोलत नसतो. परत भामटी प्रिया नाटक चालू करते, तिला त्याच्या तोंडातून सत्य वधवून घ्यायचं असतं. अरे बघ ना कसं झालं, मला वाटलंच नव्हतं की माझ्या बाबतीत असं होईल, मला कधीच वाटलं नाही की अर्जुन मला स्वीकारणार नाही, पण अर्जुनने मला स्वीकारलं नाही तर त्या सायलीला आपलंसं केलं, तिच्याशी लग्न केलं आणि त्याने मला फाट्यावर मारलं. आता मला खूपच टेन्शन आलंय, माझ्याशी कोणच लग्न करणार नाही, मी आयुष्यभर अशीच राहते की काय. आता अश्विनला तिचं वाईट वाटतं, आता तो बोलणार. तन्वी तेवढ्यात तिथे प्रतिमा येते. अश्विन बाळा ही कॉफी घे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आली ही हा मंदबुद्धीची बाई इथे आली. तो आता बोलणार होता तर हिला मध्ये तडमडायची काय गरज होती, नको तिथे येऊन माझ्या प्लॅनचाही चांगलाच बँड वाजवते. न त्यानंतर अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या नको मला कॉफी, मी आता हिला बघितलं ना प्रियाला तन्वीला, आता मी निघतो. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, ठीक आहे बाळा. आणि बाहेर येतो आणि म्हणतो, हे बघ प्रतिमा आत्या, तन्वीला ना खूपच त्रास होतोय. दादाने ना तिच्याशी लग्न मोडल्यापासून ती जरा ना विचित्रासारखीच वागते. त्या प्रतिमा म्हणते, हो ना, विचित्रासारखीच वागते. कधी जोरात अंगावर ओरडते, कधी वस्तूचा आपटते, तर कधी लगेच सॉरी म्हणते. काय झालंय तिला तेच कळत नाही. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, हो अगं तिचे मूड असे स्विंग होत आहेत, त्यामुळे आपण तिला जरा समजून घेतलं पाहिजे, तिच्या कलेनं आपण घेतलं पाहिजे, तिचा आपण आता विचार केला पाहिजे. तेव्हा प्रतिमा म्हणते ठीक आहे आणि अश्विन निघून जातो. हे सगळं भामटी प्रिया आतून ऐकत असते. अश्विन गेल्याबरोबर भामटी प्रिया उठते आणि मस्त हसायला लागते. आता प्रतिमा हे सगळं बघते आणि तिचा व्हिडिओ करते आणि म्हणते, म्हणजे ही अश्विनला फसवते, हिला काहीतरी होतंय, काहीतरी झालंय असं म्हणून ती अश्विनला जवळ खेचण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर प्रिया उठते, मस्तपैकी जाऊन खात असते. हे सगळं सगळं प्रतिमा शूट करते आणि तो व्हिडिओ ती अश्विनला पाठवते. आता अश्विन तो व्हिडिओ बघतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, तन्वी तर चांगली ठीकठाक आहे, मग ती कशाला अशी नाटकं करते की तिला काहीतरी होतंय म्हणून? मस्त हसते, खिदळते, जेवते, इकडे तर मला दाखवते की तिला खूपच त्रास होतोय, पण तसं नाही आहे, म्हणजे ही मला फसवते. आता अश्विनला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. आता प्रियाचा खरा चेहरा प्रतिमाने अश्विनसमोर आणलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.